काल जी आपण हरतालिकेची पूजा केली त्याची आज आपण उत्तर पूजा करूया. पहिल्यांदा आपण गणपतीला हळदी कुंकू वाहूया, अक्षदा वाहूया, गौरीलाही हळदी कुंकू वाहूया, अक्षदा वाहूया, महादेवाला भस्म वाहूया, अक्षदा वाहूया. नंतर आपण गणपतीला दहीभाताचा नैवेद्य दाखवूया. दहीभात नैवेद्य, दहीभात नैवेद्य. नंतर गौरीलाही दहीभाताचा नैवेद्य दाखवूया. नैवेद्य सगळे दहीभात. महादेवाला आपण दहीभाताचा नैवेद्य दाखवूया. दहीभात नैवेद्य, दहीभात नैवेद्य, दहीभात नैवेद्य. नंतर गणपती, गौरी आणि महादेवाची आरती करूया. मनोभावे नमस्कार करून सुख, शांती आणि समृद्धीची मनोकामना पूर्ण करण्याची प्रार्थना करूया व आशीर्वाद घेऊया. आजची पूजा पूर्ण झाली. पुढील वर्षी पुन्हा नवी पूजा करण्याची संधी मला द्या ही प्रार्थना करावी. आणि आपण हा दहीभाताचा नैवेद्य सर्व घरातल्यांनी खावा. आणि आपण देवीला जे अर्पण केलेली ओटी आहे ती देवीचा आशीर्वाद म्हणून आपण ती घ्यावी. पूजेचं साहित्याचं हे सगळं पाण्यामध्ये विसर्जन करावं. Jai Sadguru.